महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मुंबईतील कुर्ला परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे. इथे एका एक्केचाळीस वर्षीय मुलीनं आपल्या वृद्ध आईची निर्घृण हत्या केली आहे. आई आपल्यावर प्रेमच करत नाही, मोठ्या बहिणीवर जास्त करते या रागातून आरोपी महिलेनं आपल्या आईवर चाकून सपासप वार केले. या हल्ल्यात रक्तबंबाळ होऊन आईचा मृत्यू झालाय. या घटनेची माहिती मिळताच चुनाभट्टी पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी आरोपी महिलेला अटक केली आहे. संबंधित घटना कुर्ला येथील कुरेशीनगर भागात घडली आहे. रेश्मा काझी असं हत्या करणाऱ्या एक्केचाळीस वर्षीय आरोपी मुलीचं नाव आहे, तर साबिरा शेख असं हत्या झालेल्या बासष्ट वर्षीय आईचं नाव आहे. यातील मयत महिला मुंब्राला आपल्या मुलासोबत राहते. मात्र गुरुवारी रात्री ती तिच्या मुलीला भेटण्यास कुर्ल्याच्या कुरेशीनगर भागात आली होती. घटनेच्या दिवशी मायलेकींमध्ये वाद झाला होता. आपली आई ही आपल्यापेक्षा मोठ्या बहिणीवर जास्त प्रेम करते आणि आपला तिरस्कार करते या भावनेतून आरोपी महिला आईशी भांडू लागली. भांडणं इतकी विकोपाला गेली की मुलीनं आईवर घरातील चाकूनं वार करून तिची हत्या केली. त्यानंतर तिनं थेट चुनाभट्टी पोलीस ठाणे गाठून आपण आपल्या आईची हत्या केल्याची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी सदर महिलेला ताब्यात घेऊन घटनास्थळी धाव घेतली आहे. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केल्यानंतर मृत महिलेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवलाय, तर आरोपी मुलीवर विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी आरोपी महिलेला अटक केली असून रात्री उशिरापर्यंत पोलीस तिची चौकशी करत होते. केवळ आईचं प्रेम नाही म्हणून पोटच्या मुलीनं अशा प्रकारे आईला संपवल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. या घटनेचा पुढील तपास केला जात आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.